केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे जुन्या वादातून अपहरण करून हत्या केल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेनं बीड जिल्हा हादरला असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही या घटनेची दखल घेत मस्साजोग गाव गाठलंय. तर दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनीही या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया दिली. तसेच आरोपीचं पुणे कनेक्शन असल्याचा शंका बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केली. खासदार सोनवणे म्हणाले, बीड जिल्ह्यात घडलेला प्रकार गंभीर आहे. मी घडलेल्या घटनेचा निषेध करतोय. बीडचा बिहार होतोय. मस्साजोगच्या सरपंचाचं अपहरण करून डोळे काढून मारलं आहे. आरोपीला अटक झाली पाहिजे. या आरोपीवर खंडणी मागितली म्हणून दोन दिवसापूर्वीच गुन्हा दाखल झाला होता, पण त्यांना लगेच जामीन मिळाला. काल दुपारी चार वाजल्यापासून एस पी यांनी माझा फोन उचलला नाही. माझ्याकडे सगळे रेकॉर्ड आहेत. रात्री त्यांनी उशिरा फोन उचलला. माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही घडली. दोन आरोपीला अटक केली आहे, मात्र मुख्य आरोपीला पोलिसांनी पळवून लावलंय. पळवून लावलंय का असा सवाल बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केलाय. धाराशिव जिल्ह्यातील गुंड हे आमच्याकडे दहशत पसरवत आहेत. त्यांचं पुणे लाईन कनेक्शन आहे असं समजत आहे. सत्तावीस तास होऊन देखील पोलीस काहीही करत नाहीत. पोलिसांच्या समोर आरोपी पळून गेलेत अशी माझी माहिती आहे. परळीत एका व्यापाऱ्याला उचलून नेलंय. बलाढ्य नेते हे जिल्ह्यात आहेत, मग अशा घटना जिल्ह्यात का घडत आहेत? फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी यात लक्ष घालावं. जिल्ह्याच्या एस पी यांना तात्काळ बदललं पाहिजे. पी आय यांचं निलंबन केलं पाहिजे. या लोकांना पोलीस यंत्रणेची साथ आहे असं वाटतंय, असं सोनावणे यांचं म्हणणं आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.